अर्थात एम के बापू शिरपूर यांची प्रकाशित पुस्तकं आहेत यष्टीच्या गोष्टी कथा, गवाक्ष, मावळतीचा रंग हे कथासंग्रह, आनंद झुला, रंगीबेरंगी, माळावरचे फूल, शब्द गारवा, एक होती चिडी अशी पुस्तकं आहेत. तसंच अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आदर्श कामगार पुरस्कार, निस्पृह समाजसेवक पुरस्कार, गुणवंत कामगार पुरस्कार, खानदेश गौरव पुरस्कार, अंकुर साहित्य पुरस्कार आणि सर्वोदय पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी सर सन्मानित आहेत. आदरणीय मोहनदास भोंगळे सर.
सूर्य सूर्य जरासा पश्चिमेकडे ढळायला लागला तेव्हा कुठे जीवनाचा अर्थ कळायला लागला. सूर्य पश्चिमेकडे ढळायला लागला तेव्हा कुठे जीवनाचा अर्थ कळायला लागला. आणि असा जीवनाचा अर्थ जेव्हा कळायला लागला त्यावेळेस ही पोरं आम्हाला म्हणाली, या दल्लासनाडे काय काम शेव म्हणे. मग मी त्यांना म्हटलं, अरे हमारे सफेद बालों पर मत जाओ, हमारे सफेद बालों पर मत जाओ, ये भी कभी काले थे आज बूढ़े दिख रहे हैं, लेकिन हम भी कभी दिलवाले थे, हम भी कभी दिलवाले थे. म्हणून वृद्धांसाठी माझी कविता आहे, तिचं नाव आहे मनमुराद हसून घे. हे वृद्ध जीवा, मावळतीचा सूर्य तू, निखळू पाहणारा तारा तू, जीवनाच्या शिखरावर तू, प्रवासाच्या अंतिम टप्प्यावर तू, आयुष्यभर राब राब राबलास, खप खप खपलास, आता जरा निवांत बसून घे आणि जमलंच थोडंसं तर मनमुराद हसून घे. अनुभवाचं भांडार तू, परिपक्व फळ तू, बहरलेलं बळ तू, घराचा राजा तू, अजूनही ताजा तू, घराचं धोरण तू, दाराचं तोरण तू, स्वतःला कशाला कमी लेखतोस, जे आलं वाट्याला त्याचा स्वाद चाखून घे आणि जमलंच थोडंसं तर मनमुराद हसून घे. रस संपलेलं फळ तू, खोबरं गेलेलं श्रीफळ तू, कालचं शिळं वृत्तपत्र तू, ठिकठिकाणी गळणारं छत्र तू, जत्रेतला शेवटचा बाल तू, उरला सुरला माल तू, त्यालाच नीट घासून पुसून घे आणि जमलंच थोडंसं तर मनमुराद हसून घे. रडू नको, कुडू नको, रुसू नको, पुसू नको, जुने चंदन नवीन सहांवर घासू नको, कचू नको, खचू नको, भिजू नको, कुजू नको, मनातल्या मनात बुजू नको, शांतपणे झुळझुळ वाहून घे आणि जमलंच थोडंसं तर मनमुराद हसून घे. सांडू नको, भांडू नको, जुने दळण कांडू नको, रडू नको, गळू नको, उगाच कुणावर जळू नको. काय कमावलं काय गमावलं याची वजाबाकी सोडून बेरजेकडे पाहून घे आणि जमलंच थोडंसं तर मनमुराद हसून घे. शेवटचं कडवं. पैसा अडका धन संपत्ती येथेच सारे सोडावे लागते आणि करदोड्याची नाडही राजा येथेच तोडावी लागते. मित्रांची साखळी जोडून घे, त्यांच्या हृदयात बसून घे आणि जमलंच थोडंसं तर मनमुराद हसून घे. वार्धक्याच्या शेजारी स्मशानभूमी नांदत असते. उरलेल्या आयुष्याचे आकडे मनातल्या मनात ती नोंदत असते. शरीर सारे सरणाचं धन हे सत्य मानून घे आणि चिमूटभर राखेचं सत्य जाणून मनमुराद हसून घे, मनमुराद हसून घे. धन्यवाद.
धन्यवाद बापू. कवी मुनव्वर राणा यांचा एक शेर आठवतो आहे की कलंदर कभी संग मरमर के मकानों में नहीं मिलता, कलंदर कभी संग मरमर के मकानों में नहीं मिलता, मैं देशी घी हूँ बनियों के दुकानों में नहीं मिलता. असा एक कलंदर कवी मी तुमच्यासमोर पेश करतो आहे. सातपुड्यातल्या डोंगरातल्या जंगल वाटांचा अनु.